देवेंद्रजी फडणवीस यांनी आझाद मैदानावर देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी व विविध राज्यातून आलेले मुख्यमंत्री, सर्व नेते, सिने अभिनेते यांच्या उपस्थितीमध्ये आझाद मैदानावर जनसागर उसळला होता. यांच्या उपस्थितीत राज्यपाल सी. पी. कृष्णन यांच्या
कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन.
उपस्थितीमध्ये देवेंद्रजी फडणवीस यांनी घेतली शपथ.
मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सतत विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.